श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या संसारासाठी, सुखासाठी, घराच्या समृद्धीसाठी काही तोडगे व उपाय सांगितले आहेत. एक, दारासमोर येऊन कोणी उन्हाळ्यात पाणी मागत असेल तर हातातील काम बाजूला ठेवून पाणी द्यावे, कारण उन्हाळ्यात तहानलेल्या व्यक्तीस, मुक्या जनावरास पाणी देणे अथवा पाजणे भाग्याचे मानले जाते. 2, रस्त्यावर वृद्ध, अपंग, अंध, आजारी व्यक्तीला मदत हवी असेल तर ती जरूर करावी. यासारखे पुण्य कमवण्याची संधी नाही. 3, महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, उभा ठेवू नये. झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्याचा मान ठेवला पाहिजे, मान राखला पाहिजे. 4, एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये लक्ष्मी वास करते, म्हणून कुटुंब विभक्त होऊ देऊ नका. आईवडील साक्षात देवाची रूपे आहेत, त्यांना नेहमी वंदन करा. 5, संध्याकाळी घरातून या 3 वस्तू कोणालाही देऊ नका. मीठ, पैसे व झाडू या 3 वस्तू लक्ष्मीकारक आहेत. आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो, म्हणून तिला घरातून बाहेर जाऊन देऊ नका. 6, मीठ सांडल्यावर त्यावर पाय पडू नये, ते नीट गोळा करून पाण्यात टाकावे. 7, आपल्या घरातील शिळे अन्न कुत्र्याला किंवा मुक्या जनावरांना दिल्यास पुण्य आपल्या पदरात पडते. तर आपल्याला महाराजांनी असे हे 7 उपाय सांगितले असता ते आपण अंमलात आणले तर आपल्याला आपल्या संसारात सुखाची समृद्धी होईल व कुटुंब हे कायमस्वरूपी सुखी राहील. घरात आनंद, भरभराट व धनधान्य समृद्धी होईल. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनल कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा, सोबतच बेल बटनही क्लिक करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.